उसके दुश्मन है बहुत, उसके दुश्मन है बहुत, लेकिन आदमी जरूर अच्छा होगा. अगर फितरत हमारी सहन करने की नहीं होती, फितरत हमारी सहन करने की नहीं होती, तो हिम्मत तुम्हारी कुछ कहने की भी नहीं होती. आणि मग बाहेर पायऱ्यावर राहून बघायचा चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात. माझं एवढंच म्हणणं आहे, सरकार म्हणून आम्ही सर्व बाजूने विरोधी पक्षाची जरी संख्या कमी असली तरी सुद्धा सूड भावनेने आम्ही कुठलंही काम करणार नाही. विरोधी पक्षाचा मान सन्मान जो आहे तो आम्ही ठेवणार. सरकार आणि विरोधी पक्ष हे दोन रथाची चाकं आहेत, त्यामुळे आम्ही कुठलेही तुम्हाला अंडर एस्टिमेट करत नाही. पण आम्हालाही तुम्ही हलक्यात घेऊ नका आणि अंडर एस्टिमेट करू नका, एवढं मी सांगतो. आणि म्हणून निदा फाजली यांचा एक शेर आहे, निदा फाजली यांचा एक शेर आहे, उसके दुश्मन है बहुत, उसके दुश्मन है बहुत, लेकिन आदमी जरूर अच्छा होगा. आणि म्हणून उलट सुलट बातम्या पेरण्याचा सिलसिला अजूनही चालू आहे. रोज काय संबंध नाही, काय नाही, चाललंय आपलं. काय महायुतीत बेमनाव, याला स्थगिती, त्याला स्थगिती, कोल्ड वॉर, काय काय फेक नडू. मी गंभीर दिसलो की म्हणाले गंभीर आहे, नाराज आहे. हसलो की बाबा हसला. अरे आणि या काय बातम्या होऊ शकतात? अरे या काय बातम्या होऊ शकतात का? आणि म्हणून मी या ठिकाणी एकच सांगतो, मी कधी पातळी सोडून बोलत नाही. कमरे खालच्या वार म्हणजे बिलो the belt मी कधी टीका करत नाही, माझा तो स्वभाव नाही आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, एवढं लक्षात घ्या, अगर फितरत हमारी सहन करने की नहीं होती, फितरत हमारी सहन करने की नहीं होती, तो हिम्मत तुम्हारी कुछ कहने की भी नहीं होती. अरे तुम्ही आरोप करत राहा, हा eknath shinde आरोपाला आरोपाने नाही, कामातून उत्तर देणार. 2.5 वर्ष आम्ही तेच केलं म्हणून लोकांनी आम्हाला भरभरून दिलं. साठी कोणी काय काय सोडलं 2019 माहित आहे? हिंदुत्व सोडलं, वडिलांचे विचार सोडून शत्रूच्या तंबूमध्ये छावणीमध्ये जाणाऱ्या लोकांनी संभाजी महाराजांचा अपमान किंवा बरोबरी करणं हे योग्य होणार नाही. आणि म्हणून हे नैतिक त्यांना अधिकारही नाही. काही जण येतात टुरिस्ट म्हणून येतात, टुरिस्ट म्हणून जातात, सभागृहाबाहेर आरोप करतात आणि पायऱ्यावर उभे राहून निघून जातात. आणि म्हणून पर्यटन तुमच्याकडे आहे, पर्यटन यांच्याकडे आहे. आणि म्हणून बाहेर पायऱ्यावर राहून बघायचं चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं. आणि म्हणून या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या पिलावळाची वळवळ सुरू आहे आणि म्हणून ही वळवळ बंद केली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये abu azmi असो की आणखी कोणी असो, सोलापूरकर असो का कोरटकर असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. जे कोणी असतील त्या लोकांना चुकीला माफी नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, तोंड आहे म्हणून काही बोलायचं असं करता कामा नये.